नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजचे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट प्रत्येक जनावर मालकाला आणि प्रत्येक दूध उत्पादकाला उपयोगी पडणारे आहे. त्या प्रोडक्टचे नाव आहे फॅट प्लस पावडर. फॅट प्लस rumen health हे विरबॅक कंपनीचे बघायला मिळेल आणि एक मस्त रिझल्टेड प्रोडक्ट आहे. नावासारखे हे प्रोडक्ट फॅट वाढवण्यासाठी वापरले जाते. आपल्या जनावरांच्या दुधामधील फॅटचे प्रमाण वाढले पाहिजे ही प्रत्येक दूध उत्पादकाला वाटते. फॅट वाढली पाहिजे ही इच्छा असतेच मित्रांनो. यात तुम्हाला काही न्यूट्रिशनल दिसणार आहेत. 1, सोडियम ॲसिटेट, 2, सोडियम बेन्झोनाइट, 3, ॲस्पॅरेगस रेसमोसस, 4, सॅचारोमायसेस सर्व्हिसेया, 5, सिंगिबर ऑफिसिनेट, 6, पोटॅशियम क्लोराईड. या घटकांमुळे आपल्या जनावरांच्या दुधातील फॅट वाढते. औषध घातले म्हणून वाढते असे नाही मित्रांनो, नाहीतर नुसतंच औषध घालत बसचीला. तसे काय नसून हे औषध जनावरांच्या शरीरातील कमतरता दूर करते आणि नंतर फॅट वाढवते. रोजच्या आहाराचे नियमित सेवन आणि पचन होण्यास मदत होते. दुधातील फॅटची सामग्री अनुकूल करण्यास मदत करते. वापरायची पद्धत मित्रांनो समजून घ्या. गाय असेल किंवा म्हैस असेल त्यांच्यासाठी दूध उत्पादनाच्या पातळीनुसार दररोज 50 ते 100 ग्रॅम देणे आहे. 50 ते 100 ग्रॅम रोजचे खाद्यातून देणे आहे. मित्रांनो, या पॅकसोबत 25 ग्रॅमचे एक प्लास्टिकचे माप दिले जाते. मापानुसार तुम्ही देऊ शकता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? जर व्हिडिओ आवडला आणि योग्य माहिती समजली असेल तर व्हिडिओला खाली लाईक करायचा आहे आणि नवनवीन माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.